T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा नारळ उरुळी देवाची गावचे जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांच्या हस्ते फोडण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुदाम आप्पा इंगळे, काँग्रेसचे अध्यक्ष पोमन साहेब, शिवसेना तालुका प्रमुख संदीप धाडसी मोडक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे, अवताडे हंडेवाडीचे माजी सरपंच संजय जाधव, वडाचीवाडीचे माजी सरपंच संदीप शेठ बांदल, होळकरवाडी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा वर्षा गायकवाड, वडाचीवाडीचे माजी सरपंच बबन बांदल, तसेच उरुळी देवाची गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांशी आमदार संजय जगताप आणि इतर ग्रामस्थांनी संपर्क करत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी उरुळदेवाची गावठाण, भाजी मंडई, ढोलेवस्ती, गजानन नगर या परिसरात खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार करण्यात आला. या निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या बाजूनेच मोठ्या प्रमाणावर मतदान होणार असल्याचे मतदार उघडपणे सांगत आहेत. राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणाला जनता कंटाळून गेली असल्याचे स्थानिक नागरिक प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. यंदा फक्त रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असे ज्येष्ठ नागरिक म्हणत असल्याचं प्रचारादरम्यान बोलताना दिसून आलं. उरुळी देवाच्या आणि परिसरात संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत असल्याचे पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.